आमच्याकडे आल्यावर चहा प्यावाच लागतो.
चहा हा
म्हणजे प्या पितो मी चहा, पण म्हणजे घरी करत नाही तरच आमचा.
तरच असते ती पण ह्योच खातो एका शिरा, नाहीतर साखर नसते घरात. क- म्हणजे ठेवते मी साखर थोडीफार.
अरे बाबा, मी जगू शकणार नाही तुमच्या घरी आल्यावर.
नाही नाही ठेवतो अर्धा किलोच राहिलेली साखर तीन चार महिने जाईल.
नाही तो आल्यावरती करून.
आईच्या गावात.
Hello friends, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. आणि आज पण नेहमीप्रमाणे रोहित चावी विसरून आलाय. रोज काही ना काही नवीन असतं. आज जरा एका कामानिमित्त आम्ही बाहेर चाललोय, ते कुठं ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढे समजेलच. तर इकडे मी लेझर ट्रीटमेंट घेत होते, जे की मला श्वेताने सजेस्ट केलेलं की घे म्हणून. श्वेताच्या ओळखीचेच डॉक्टर होते त्यामुळे. आणि रोहितला पण हायड्राफेशियल केलं, कारण रोहितची सुद्धा स्किन खूप जास्त टॅन झालेली होती, पिगमेंटेशनसुद्धा खूप जास्त होतं रोहितच्या स्किनवरती, त्यामुळे त्याच्या त्याला हायड्राफेशियल केलं. तिथे आमचा एक दीड तास गेला. त्यानंतर मी आल्यानंतर इकडं थोडंसं नारळ पाणी पिले, कारण माझी तब्येत बरोबर नव्हती. पाणी चेंज झालं की मला लगेच सर्दी होती, त्यामुळे मला कणकणी भरलेल्या अंगामध्ये. मग थोडंसं नारळ पाणी पिलं आणि इकडे फ्रूट्स घेतलं आणि आम्ही श्वेताच्या घरी आ घरी आल्यानंतर इकडे टुकटुक टुकटुकला पण फ्रूट्स खायचं होतं. जे काही आपण खाईल ते त्याला खायचंच असतं. तर फ्रेंड्स, सध्या आम्ही बघा
हिथं नका बघायचं, हिथं बघायचं. तेच कळतं, हिथं इथं बघायचं नाही कधी पण. हिथं बघितलं ना तर त्या पुढच्या पब्लिक असं वाटतं वाटतंय की आमच्याकडे बघतात.
आपण चक नाही.
चकणं नाही, हिथं कॅमेऱ्यात बघितलं तर पुढच्या काय लक्षात बघ, कॅमेऱ्यात बघायचं कधी, स्क्रीनवरती नाही बघायचं.
तर फ्रेंड्स, काल आमच्या रोहित सरांनी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप छान <laughs> तर काल रोहितने मला खूप खूप अरे गप ना ह्या माणसाला चुप करा, चुप
हिथं बघ कॅमेऱ्यामध्ये, स्वतःलाच बघ. त्या ब्ल्यू टिक green ग्रीन ग्रीन
तू चुप रे बाबा, तू चुप रे. हा.
तू बघ.
मी बघ, मी तिथं बघतोय, विचार त्यांना कुठं बघतोय ते सांगतील कमेंट करून कोण तिथं बघतोय आणि कोण स्क्रीनवरती बघतोय.
<laughs> हा, हे जर आमचे रोहित मिसाळ खुलले ना तर आपले ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होतील, अगोदर सारखे अगोदर सारखे.
हां, खोलायचं
आणि आम्ही अगोदर टाकायचे तसं.
कसं
ज्यावेळेस माझे फॉलोअर्स कमी होते ना त्यावेळेस हे साहेब माझ्यासोबत व्लॉगिंग करायचे. आणि मी ठरवले बड्डेच्या दिवशीचा ह्यानी बड्डेच्या दिवशीचा यांनी व्लॉग करायचा, बड्डेच्या दिवशीचा यांनी व्लॉग करायचा.
हिथं बघ, हिथं बघ, ग्रीन पशी आहे
त्यामुळं मग पण यांनी केला नाही. का नाही केला सांग रिझन ते का नाही केला व्लॉग तू बड्डेचा?
त्या ग्रीन टिक पशी बघ, तिथं डॉट पशी. काय केलं ना कधी
आणि मला मी त्याला बड्डेला ना काय सरप्राईज मागितले, गो मला म्हणजे गोंद गोंद यायची काय.
कधीचा हात टाका गेला वर्षीचा गो <laughs>
तर फ्रेंड्स, इथे आम्ही तिघेजण बसलोय बघा. इकडे धीरज सर पण आहेत, इकडे रोहित सर आहेत आणि इकडे अक्षता मॅडम आहेत. आणि श्वेतातमध्ये भांडी घासते. तर चला तिला पण भेटून येऊ एक चक्कर मारून.
हा, मी चालेल, मी चालेल. हाय फ्रेंड्स,
दिसतेस का?
हे रिंग पडली. आम्ही खिचडी लावलेली, बघूया आपण त्या खिचडीचं काय झालंय. आणि इकडे टिकटुक आहे बघा, गेला तो फ्रीजच्या पाठीमागे. हे जरा हळद नव्हती घरात, त्यामुळे जरा हे जास्त दिसत नाही, येल्लो येल्लो. चला
काय म्हणणं आहे तुमचं? हे लागतं, हे लागतं, मी खाणार, खात राहणार, खाती रहूंगी.
मी खाणार ना,
हो सके सुधर जाओ, नहीं तो फिर गुजर जाओ.
आणि काय, और ऐसी गोलू मोलू रहूंगी.
ऐसे ही गोलू मोलू रहूंगी. चलो
मस्त तू स्वयंपाक वगैरे बनवलास म्हणून.
काय ह्याला स्वयंपाक म्हणतात का?
आखे दे.
Two hours later.
लय मोबाईल मध्ये माझं लक्ष असल्यामुळे ना तुमच्याकडे काही दुर्लक्ष झालं असेल तर मला माफ करा.
असू दे असू दे.
लाईट लावलाय आता. दिसतंय का?
हा दिसते ना तुला.
लाईटचा लयच प्रॉब्लेम आहे वाटतं.
बालांगत.
तर फ्रेंड्स आता सहा वाजलेत आणि आता आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी. सो चला तो आता आम्ही या तुम्हीच कधीतरी आमच्या घरी, असं मी श्वेताला म्हणते तिकडं, तुम्हाला नाही.
नक्कीच नक्कीच. केलं.
येस आहे सिटीमध्ये, आमच्या घरी म्हटलं तरी चालेल, पण मी आत्ता नांदेड सिटीमध्ये आले बदाम शेक पिण्यासाठी, कारण मी खूप दिवसांपासून मागं लागले रोहितच्या बड्डेच्या दिवसापासून मला बदाम शेक प्यायचा आहे म्हणून. तर आता आले, सुख आहे माझं ते सुख. तर फ्रेंड्स आता बदाम शेक पितोय आणि हे माझं सुख आहे बरं का.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
हा मला देत ना, आणत नाही लवकर लवकर, हा ना. नाही आत्ता पण आणत नव्हता, भांडून भांडून आणलाय.